समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील तडवळे येथे वंजारी समाजाचे दैवत दिवंगत माजी उपमुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त भजन, कीर्तन, शाहिरी, पोवाडा गायन आदी कार्यक्रम झाले. तर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गावामध्ये वंजारी सेवा संघ शाखेचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी संघाचे प्रदेशाध्यक्ष मानसिंगराव माळवे, विभागीय अध्यक्ष दिलीपराव खरमाटे, अरुण खरमाटे, राजकुमार खरमाटे, उमेश खोत, किरण खरमाटे, नंदकुमार डोईफोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी दातेवाडी येथील विष्णुदेव भजनी मंडळाचे संगीत भजन हरिभक्त पारायण सूरज जाधव यांचं कीर्तन झालं. तर शाहीर राजेंद्र सानप यांनी मुंडे साहेबांच्या जीवनचरित्रावर आधारित तर शाहीर राजेंद्र सानप यांनी मुंडे साहेबांच्या जीवनचरित्रावर आधारित शाहिरी पोवाडा सादर करून उपस्थितांना चांगलेच मंत्रमुग्ध केला. पोपटराव माळवे गुरुजी यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमास Jalinder Sable Guruji, P S I Satyavan Pale Patil, Pramod Khade अध्यक्ष, दिलीप साबळे, बाळासाहेब खाडे, महादेव पळे सुभेदार, रामदास खाडे, सागर खाडे, पोपटराव पळे, सरपंच प्रतिनिधी अमोल साबळे, नारायण ढोले, मल्हारी साबळे, राजेंद्र हांगे, मोहनराव हांगे, सचिन खाडे, भाऊसाहेब खाडे, गोपीनाथ खाडे, सुनील खाडे, विकास साबळे, दिलीप बनसोडे, पोपट कोरे आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
दिली, परंतु त्या घटनेची अंमलबजावणी करायची जबाबदारी ही या सर्व समाजावरती होती. आणि मग हे नेतृत्व या महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती उदयाला आलं. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला. पुण्यभूमी महाराष्ट्राला, पुण्यभूमी महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला, मुक्कामी नाथरा गावाला, मुक्कामी नाथरा गावाला, मुंडे कुळी पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, पुत्र जन्मला. आणि तारीख होती बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. या महाराष्ट्रामध्ये परळी वैजनाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी प्रसिद्ध असणारं हे ठिकाण आणि या परळीजवळ असणारं हे छोटंसं नाथरा गाव आणि वारकरी कुटुंबामध्ये या बाळ गोपीनाथाचा जन्म झाला. बारशाचा थाट काय केला, बारशाचा थाट काय केला, थाट काय केला, बारशाचा थाट काय केला, गोपीनाथ ठेवलं नावाला, ठेवलं नावाला. कले कले बाळ वाढला, कले कले बाळ वाढला, हळू वाढला आणि बाळ गोपीनाथ माता लिंबाबाई आणि पिता पांडुरंग यांच्या पोटी जन्मलेले हे तिसरं अपत्य. पण या बाळाच्या हातून भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये या बहुजन समाजाला एक मोठं नेतृत्व मिळणार होतं असं कुणाला जर सांगितलं तर विश्वास बसणार नसता. परंतु बाळाचे पाय पाळणे दिसतात आणि बाळ गोपीनाथ या ठिकाणी राजबिंडा व्यक्तिमत्व, तेजस चेहरा आणि मग या गावात असणाऱ्या एका झाडाखाली भरणारी ती मराठी शाळा, बाळ गोपीनाथ शिक्षणाचे धडे गिरवू लागला आणि मग उच्च शिक्षणासाठी अंबेजोगाई, पुढे पुणे आणि हे उच्च शिक्षण घेतल्यानंतर याच समयाला संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा आपले अमोघ वाणीने आणि कीर्तनाने सर्व समाजाचे या ठिकाणी प्रबोधन करत होते. आजोळी एकदा मुक्कामी असताना बाळ गोपीनाथ भगवान बाबांचं कीर्तन या ठिकाणी ऐकायला बसलेलं आहे. जसा शिवराय तुकोबा रायांच्या कीर्तनात दंग व्हावा त्याप्रमाणे गोपीनाथ एक एक शब्द भगवान बाबांचे कानामध्ये साठवू लागला. आणि मग या कीर्तनामधून भगवान बाबा काय संदेश देत होते? या बहुजन समाजाला अंधश्रद्धा टाकून द्या, आपल्या मुलांना शिक्षण द्या, प्रसंगी जमीन गहाण ठेवायला लागली तरी चालेल, परंतु शिक्षणा वाचून पर्याय नाही. आणि या राष्ट्रसंत भगवान बाबा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि जे के काळे, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.